एकोणीसशे शहाण्णव सालच्या लालबागच्या राजाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय. हा व्हिडिओ पाहताच अनेकांच्या डोळ्यासमोर त्यांचं बालपण तरळून गेलंय, कारण त्या काळामध्ये लालबागच्या राजाचं दर्शन घेणं हे आजच्यासारखं धक्काबुक्की, गोंधळ किंवा तासन तास रांगेत उभं राहण्यासारखं नव्हतं. लोक शांतपणे, समाधानाने, भक्तिभावाने बाप्पांच्या चरणाशी जोडले जात असत. आज लाखो लोक mumbai त लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करतात. नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक दहा दहा तास रांगेत उभे राहतात. पण जर तुम्ही सेलिब्रिटी नसाल किंवा तुमच्याकडे विशेष ओळख नसेल तर श्री बाप्पांसमोर मिनिटभर सुद्धा उभं राहणं कठीण होऊन जातं. कार्यकर्ते धक्का देऊन पुढे सरकवतात आणि भाविकांचं समाधान अपूर्ण राहतं. मात्र या व्हिडिओने एक विचित्र चित्र दाखवलं आहे. त्या काळी व्ही आय पी रांगा नव्हत्या, गोंधळ नव्हता, फक्त थेट मंडपात जाऊन बाप्पांच्या चरणांना स्पर्श करायचं. काही मिनिटात समाधानाने दर्शन व्हायचं. भक्तीचं खरं रूप तिथं दिसायचं. कुणाच्याही मनात अस्वस्थता नव्हती, फक्त श्रद्धा होती, शांती होती. हा तीस वर्ष जुना व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणतायत, आम्ही लहानपणी एका दिवसात लालबाग, परळचे सर्व गणपती पाहायचो. आता मात्र राजाला जवळून पाहणं हे जणू स्वप्नच झालंय. खरंच काळ बदलला, गर्दी वाढली, पण भक्तांच्या बाप्पावरचा विश्वास तसाच दृढ राहिलाय. हा viral झालेला व्हिडिओ रॅटवीट marathi नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. तर विविध अशा प्रतिक्रिया भाविक व्यक्त करत आहेत, नेटकरी व्यक्त करत आहेत. श्री गणपती म्हणजे फक्त दर्शन नाही, तर तो भावनिक प्रवास आहे. त्या काळातल्या साध्या, थेट, शांत दर्शनाच्या आठवणी आजही मनाला स्पर्श करून जातात. काही जण म्हणतात, आता राजाला चरणस्पर्श करणं हे एक स्टेटस सिम्बॉल झाले. पण खरी भक्ती ही गाजावाजा, व्ही आय पी रांगा किंवा स्टेटस दाखवण्यात नसते. खरी भक्ती ही मनापासून केलेल्या एका प्रार्थनेत असते, जिथं गर्दी असूनही श्री बाप्पा आपल्याला ऐकतो, आपल्या हृदयाशी बोलतो. हा व्हिडिओ फक्त जुन्या आठवणी जागा करत नाही, तर एक संदेश देखील देतोय. भक्ती खरी असेल तर काळ, परिस्थिती, अंतर यांना काहीच महत्त्व नसतं. बाप्पा नेहमीच आपल्या श्रद्धेला उत्तर देतो. म्हणूनच तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहिला असेल, जुन्या आठवणींमध्ये रमून गेला असेल, तुमचे अनुभव नक्की शेअर करा. कारण लालबागचा राजा हा फक्त mumbai चा गणपती नाही, तर प्रत्येक भक्ताच्या हृदयाचा आधार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि श्री गणपती बाप्पा मोरया म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.